ताज्या घडामोडींसाठी Nashik Star News ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे कळवण तालुक्यातील सकल मराठा समाजाची छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालयात बैठक पार पडली. बैठकीत मराठा समाजास आरक्षण मिळावे याबाबत चर्चा करण्यात आली. त्यानुसार ५ ऑक्टोबर रोजी कोल्हापूर फाटा येथील प्रशासकीय कार्यालयात धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली व सदर धरणे आंदोलनास तालुक्यातील मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. बैठकीत अनेक समाज बांधवांनी आरक्षणाबाबत खंत व्यक्त करीत आपले विचार मांडले. तसेच मराठा समाजावर होणारा अन्याय कदापि खपवून घेणार नाही असे एकमताने सर्वांनी सूर आवळत ५ तारखेच्या होणाऱ्या धरणे आंदोलनास पाठिंबा दर्शवला. त्याचप्रमाणे मराठा आरक्षणास स्थगिती मिळाल्याने शैक्षणिक नुकसान होणार असून म्हणून बीड जिल्ह्यातील विवेक रहाडे या तरुणाने आत्महत्या केली. त्या तरुणास या बैठकीत श्रद्धांजली वाहण्यात आली. या बैठकीप्रसंगी महेंद्र हिरे, निंबा पगार, दीपक खैरनार, जितेंद्र पगार, हेमंत पाटील, गोरख पाटील, त्याचप्रमाणे बापू देवरे, दीपक गांगुर्डे, दीपक सोनवणे आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nashik Star News साठी दीपक गांगुर्डे, कळवण.